मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. 4255008 हा रावेरचा पिनकोड नंबर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 8. आजच्या कार्याला सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. 31 ऑगस्ट 2025, शेवटचा दिवस ऑगस्ट महिन्याचा. गणेशोत्सव सुरू आहे. रात्रीचे 9 वाजलेले आहे. तब्येत अजून साथ देत नाही. औषधे चालू आहे पण गुण शून्य आहे. असो, पाहूया जेव्हा दुरुस्त होईल तेव्हा, पण आपलं कार्य हे सुरू ठेवूया. गणेश उत्सवामध्ये जसं गणेश उत्सवामध्ये आरती, भजन, काही कार्यक्रम असतात, परंतु वर्तमान स्थितीमध्ये कार्यक्रम बंद झालेल्यासारखेच आहे. तुम्ही शहरात जा, साधारण खेड्यात जा, तालुक्यात जा, जिल्ह्यात जा. पूर्वी आमच्या वेळेला व्याख्यानं होत, प्रवचनं होत, कीर्तनं होत, सांस्कृतिक कार्यक्रमाला महत्त्व होतं. आता मात्र नुसतं गणपती बसवणं आणि डेकोरेशन करणं याच्यातच वायफळ खर्च होतो आहे. गणेश देवता बुद्धिदेवता असल्यावरही या उत्सवामध्ये एक गुंजभरही बुद्धीचं वाटप होत नाही आणि काही शिकवलं जात नाही. फार आश्चर्यकारक अशी ही परिस्थिती आहे. बुद्धिदेवता गणेशाची उपासना, आराधना या 11 दिवसात करायची असायला हवी. धार्मिक शिक्षण द्यायला हवं, सांस्कृतिक शिक्षण द्यायला हवं. एकत्र कुटुंबीय आणि विभक्त कुटुंबीयचा फरक दाखवून द्यायला हवा. आज जे विवाहाच्या पद्धती झालेल्या आहे, वृद्धापकाळाचे योग आलेले आहे, अनेक समस्या आहे. या समस्याच्या उपाय उपासनाविषयी, कायदेविषयी ज्ञान लोकांना मिळावं, सांस्कृतिक ज्ञान मिळावं, धर्मशिक्षण मिळावं. निदान <coughs> गणपतीचंही मिळालं तरी पुष्कळ आहे, <coughs> परंतु तेही नाही. मोठ्यात मोठे गणपती बसवणे, मूर्ती आणि डेकोरेशन करणे, रस्ते अडवणे, याला तिसरं काही उद्देश नाही आहे. वास्तविक एवढ्या मोठ्या प्रमाणावर खर्च केला जातो. हा खर्च केला जात असताना सदुपयोगी लागला. एखादा हाल बांधायचा, मुलांच्या शिकवण्या मोफत घ्यायच्या, डॉक्टरी तपासणी मोफत घ्यायची, औषधी घरोघर जाऊन मोफत द्यायची, एखाद्या सहल ट्रिप काढायच्या, त्या पैशामध्ये वृद्धांना घेऊन जायचं, वृद्धांना घरी आणून द्यायचं. आजकाल तरुण मंडळी आपल्याला बायका पोरांना घेऊन जातात, आई वडील सासू सासरे घरी राहतात, त्यांना काही बाहेरचं जग पाहायला मिळत नाही. त्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं वृद्धापकाळाची सहल ही पण करायला हवी अशी सूचना द्यावीशी वाटते. असो, शेवटी आपल्या हाती मनोगत व्यक्त करणं आहे, दुसरं काही नाही. गणेशामध्ये पत्रीचं आहे, दुर्वा ही पत्री आहे, पण केवळ दुर्वा नाही, त्याच्यामध्ये 21 पत्री सांगितलेल्या आहेत. आपण जेवढ्या पत्री आपल्याला ज्ञात होतील तेवढ्या पत्रीचं आपण इथे अभ्यासपूर्ण मार्गदर्शन करीत आहोत. पत्री म्हटलं की त्याच्यामागे काहीतरी इतिहास आहे, काहीतरी धार्मिक भावना आहे, काहीतरी औषधी उपयोग आहे, काहीतरी आयुर्वेद आहे, काहीतरी मेडिसिन आहे आणि हे जनतेला कळालं पाहिजे म्हणून हा माझा सांगण्याचा प्रयत्न आहे. आजपर्यंत याच्याविषयी कोणी जास्त काही बोलत नाही. दुर्वा म्हटल्या गणपतीला दुर्वा असतात, 21 दुर्वा, 11 दुर्वा वाहत असतात बस. पण 21 पत्री असतात हे कोणालाही ज्ञात नाही. कारण मला आज सकाळी 3 फोन आले, पत्री तर आम्हाला माहीतही नाही आहे म्हणे बा, हरतालिकेला पत्री असते एवढंच माहीत आहे, पण गणेशालाही पत्री असतात, ते 21 प्रकारच्या पत्री असतात आणि त्या झाडाझुडाच्या निसर्गाच्या स्वरूपातच असतात. म्हणून त्याविषयी माहिती देण्याचा माझा प्रयत्न आहे. असो, 2 लोकांनी मला विचारणा केली, मला आनंद झाला. असो, आपण पहिले पत्री बघणार आहोत. मागे काही पत्री आपण बघितल्या. आता आपण गणेशामध्ये माका ही वनस्पती गणेश पत्रीमध्ये सम्मिलित झालेली आहे, अंतर्भाव झालेली आहे. माका वनस्पती थंड हवामानात लागते. बंगाल, आसाम, कोकण, तामिळनाडू या भागात माकाचं उत्पादन घेतलं जाते. माका इथे अधिक प्रमाणात असतो आणि हा सगळा माका मेडिसिनमध्ये जातो. भृंगराज ही वनस्पती आपल्याला जी सांगितली जाते, भृंगराज म्हणून तेल तुम्ही पाहिलं असेल, ते ह्या माक्याचंच असते, कारण माक्याला दुसरं नाव आहे भृंगराज.
स्त्रियांना केसवाढीसाठी, पुरुषांना केसवाढीसाठी या तेलाचा उपयोग आहे. आपण जरूर याचा उपयोग घ्यावा. पानांना देठ नसते, पांढरी बारीक फुले असतात. वेदवाङ्मयात शापित वनस्पती म्हणून ही गणली गेलेली आहे. पहा, शापित गणेश वनस्पती असताना गणपतीच्या पत्रीमध्ये समाविष्ट कशी झाली मग, हा एक प्रश्न. तर वेदवाङ्मयात शापित वनस्पती म्हणून गणली जाते आणि हे पितराच्या कार्यात याचा उपयोग होत असतो, मर्तिक कार्यात. माका वनस्पतीने मग शिवशंकराची प्रार्थना केली आणि ती प्रार्थना सफल झाली आणि शंकराने प्रथमच श्री गणेशाच्या पत्रीत माक्याला स्थान मिळवून दिले. गणेशाच्या पूजनात माका माक्याचे पानं, फुले हे वापरली जावी. <coughs> याच्याने गणेश लवकर संतुष्ट होतो. श्राद्ध पक्षातही माक्याचे स्थान फार महत्त्वपूर्ण मानले जात आहे. आयुर्वेदात दमा, श्वास, त्वचा, पांडुरोग, नेत्रपीडा, मस्तकपीडा, डोकेदुखी, सर्व प्रकारचे वात, खोकला, श्वसनाचे विकार, केसवाढीसाठी, केस गळतीसाठी भृंगराज तेल बाजारात उपलब्ध आहे, ते वापरावे. आयुर्वेदामध्ये दमा असला, श्वास असला, त्वचा असला, पांडुरोग म्हणजे रक्त न्यूनता, नेत्रपीडा, मस्तकपीडा, डोकेदुखी, पोटदुखी, वात, खोकला, श्वसनाच्या विकारावर याचा औषधी म्हणून उपयोग केला जातो. केसवाढीसाठी, केश गळतीसाठी भृंगराज तेल बाजारात उपलब्ध आहे, आपण ते वापरावं. हे तेल त्वचारोग, चेहऱ्यावर सुद्धा लावता येते. माक्याच्या पानाचा रस जखमेवर लावावा. कोलेस्ट्रॉल पण कमी याच्याने होते. मुका मार कावीळ यातामध्ये पानाचा उपयोग करावा. माक्याच्या पानाचे चूर्ण 1 ग्राम, 3 ग्राम मध, 5 ग्राम खडीसाखर, 6 ग्राम तूप रोज महिनाभर खाल्ल्यास नेत्ररोगाचा अशक्तपणा दूर होतो आणि टीक पण येत नाही. <coughs> बेल, दुसरं पत्रीचं पान आहे बेल. <coughs> बेल 25 मीटर उंचवर हा वाढत असतो. याची फळे हगवणीकरता उत्तम असतात. बेलफळाचे लोणचे, मुरब्बे बाजारात मिळतात. दर त्रयोदशी, दर महिन्यातली त्रयोदशी, कृष्ण पक्षातली चतुर्दशी आणि अमावस्या या 3 दिवसात बेलवृक्षाचे पूजन केले किंवा आपली राशी संख्येप्रमाणे बेलाचे पानाचे पूजन केल्यास आपल्या महत्त्वपूर्ण इच्छा पूर्ण होतात. आता राशी संख्या म्हणजे कोणती, तर <clears throat> 1 number मेष, म्हणजे मेष राशींनी 1 पान, वृषभ राशींनी 2 पान, मिथुन राशींनी 3 पान, कर्क राशींनी 4 पान, सिंह राशींनी 5 पान, कन्या राशींनी 6 पान, तुला राशींनी 7 पान, वृश्चिक राशीने 8 पान, धनुराशीने 9 पान, मकर राशीने 10 पान, कुंभ राशीने 11 पान आणि मीन राशींनी 12 पान असे आपल्याला कृष्ण पक्षातील त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या या दर 3 दिवसात या पानांचं पूजन करायचं. रोज नवीन पानं आणायला पाहिजे आणि ही पानं वर्षभर जमवली तरी चालेल, पण मागून विसर्जनात टाकायची, जशी तुम्हाला सवड असेल तसं. आणि हे महिनाभर करायचं. पण या महिन्याची सुरुवात श्रावण महिन्यापासून तुम्ही सुरू करू शकतात किंवा आता गणेशोत्सवात पण तुम्ही सुरू करू शकतात. याच्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. फळ कफनाशक आहे, वातनाशक आहे. पिकलेले फळ हार्मोन्सकारक, संततिकारक आहे. अतिसार, बेलफळ व मध, ताप, सर्दी, खोकला, पाणी उकळून पाणी प्यावे. बेलाचा मुरब्बा सर्व आरोग्यासाठी साठो. तयार औषधी मध्ये बिल्व पंचक काढा मिळतो, पानांचं चूर्ण मिळते, बिल्व तेलसुद्धा <coughs> औषधी दुकानात उपलब्ध असेल. त्याच्यानंतर आलेलं आहे बोराची पानं. पहा, बोर किती लहानसं आहे, पान किती आहे, काट्याचा वृक्ष आहे, परंतु गणपतीच्या स्थानामध्ये त्याच्या पत्रीमध्ये समाविष्ट झालं आहे. त्याला काही विशेषता असेल की नाही? बोराविषयी काही माहिती नाही, बोर आहे, खाल्लं झालं, दुसरं काही नाही. पण बोरामध्ये रामायणापासून महत्त्व आलेलं आहे. रामायणात सुद्धा बोराचा उल्लेख झालेला आहे. आपण शबरीची बोरं म्हणतो, तर शबरी कोण होती याचाही उल्लेख आपण आता घेणार आहोत. बोराची पानेसुद्धा श्री गणेशाच्या पत्रीत अवश्य आहे. विहिरीत साप अडकला किंवा एखादं जनावर अडकलं आणि त्याला काढता येत नाही तर बोराच्या फांद्या, वृक्षाच्या काड्या पाण्यात सोडाव्या. बोराचे काटे सापाच्या किंवा त्या जनावराच्या याच्या कातडीत अडकतात आणि ती जनावरं, ती पशुपक्षी, साप बाहेर येतो. बोराच्या मध्ये आयर्न आहे, ज्याला लोह म्हणतात, फॉस्फरस आहे, सायट्रिक ॲसिड आहे, पेक्टिन आहे, केरोटीन आहे, टॅनिन आहे, फायबर आहे, ही भरपूर प्रमाणात आहे. <coughs> बोर साधा आहे. <coughs> दर हंगामामध्ये निदान एका माणसाने किलो 2 किलो बोरं खाल्लीच पाहिजे. आम्ही खातो.
एप्रिल ते ऑक्टोबरच्या महिन्यात ही फळे दिसतात. सुकलेली बोरे बोरकूट करतात. सुकलेली बोरे गुळाच्या पाण्यात उकळतात आणि ती पण खातात, सुंदर लागतात. हीच बोरे आपल्याला लोणचंसुद्धा करता येते. बोरकूट करून भाजीपाल्यातसुद्धा आपल्याला करता येते. सुकलेली बोरं गूळ टाकून आपल्याला खाता येतात. रामायणात शबरीची बोराचा उल्लेख आहे, मी सांगितलं. तक्षक राजाने बोराच्या अळीत रूप घेऊन परीक्षित राजाला दंश केला होता. केस थोडा झाला, विंचू थोडा झाला, तोंड आले झाले तर पानाचा काढा, पानाचा लेप लावायला हवा. रामायणात वनवासात राम वनवासात असताना सीतेचे हरण झाले हे सगळ्यांना माहीत आहे. रावणाने हरण केले होते. पण श्रीराम लक्ष्मण दोघे भाऊ सीतेचा शोध घेत होता तेव्हा रामाने लक्ष्मणाची मनस्थिती पाहून बोराचे झाडाने त्यांना हाक मारली. बोराच्या झाडाने सीतेला राक्षसाने पळवून नेले हे त्यांनी प्रथम वृत्त दिले. राक्षस रावण हे त्यांना माहिती नव्हतं. बोराच्या झाडाला प्रथम बातमी दिली असेल तर ते बोराच्या झाडाने. मग त्यांनी मार्ग दाखवला. मी सीतेला राक्षसाच्या तावडीतून सोडवण्याचा खूप प्रयत्न केला. सीतेच्या वस्त्राला मी धरून ठेवले होते, परंतु ते वस्त्राचा तुकडा तेवढा माझ्याजवळ राहिला, पण मी सीतेला सोडू शकलो नाही. मला क्षमा करा प्रभू रामचंद्र, असे बोराने विनवणी केली आणि क्षमासुद्धा मागितलेली आहे. श्रीराम म्हणाले, तू प्रयत्न केलेस पण यश मिळाले नाही, परंतु बोराचे झाड जो तोडेल त्याला प्रचंड यातना होतील, त्याला जीवन आयुष्यात भोगावे लागेल, असा रामायणात उल्लेख आहे. अजून आपण बघणार आहोत, चित्ररथ गंधर्व राजाची कन्या मालिनी होती. चित्ररथ गंधर्व या राजाची कोण होती? कन्या मालिनी होती. तिचा पती वीतहोत्र होता. त्याच्याशी ती एकनिष्ठ राहिली नाही, म्हणून तिला शाप प्राप्त झाला. मातंग ऋषीच्या आश्रमाच्या जंगलामध्ये तिचा जन्म झाला. ती जंगलात हिंडूफिंडू लागली. तिच्यावर खूप संकटे येत होती. फळे कंदमुळे खाऊन तिला जीवन जगावे लागत होते. श्रीराम लक्ष्मण सीतेचा शोध घेत असताना याच मालिनीने झोपडीजवळ आपले दातांनी चावून खाल्लेली गोड गोड बोरे जी होती ती रामाला खायला दिलेली होती. आता आपण शबरीचा उल्लेख लागतो. शबरीची उष्टी बोरं, हेच मालिनी म्हणजे शबरी आहे, लक्षात घ्या. तीच रामास खावायस दिली. लक्ष्मणाला दिली असता लक्ष्मणाने ते फेकून दिली, परंतु याच फेकलेल्या बोरातून संजीवनी वृक्ष निर्माण झाली आणि लक्ष्मण मूर्छित झाले होते तेव्हा याच संजीवनीने लक्ष्मणाचे प्राण वाचवले होते. म्हणजे बोराचं प्रत्येक पान, बोराचा <coughs> फळ हे सुद्धा प्राणरक्षक आहे, हे लक्षात ठेवा. हीच मालिनी या अवतारात शबरी झाली होती. श्रीरामाने आशीर्वादाने तिला पूर्ण रूप मालिनीचे झाले, तिला पवित्र केले गेले आणि वीतहोत्राशी पुनश्च तिचा विवाह लावून दिलेला. पहा, वनस्पतीशास्त्र आपण म्हणतो ते धर्मशास्त्राशी कसं निगडीत आहे, संस्कृतीशास्त्राशी किती निगडीत आहे, उत्सवाशी किती निगडीत आहे हे आपण पाहतो. असा हा हिंदू संस्कृती ही फार व्यापक आणि समृद्धशील आणि प्राणीमात्राला सर्वांना उपयुक्त अशी आहे. असो, आजच्या कार्यक्रमाला इथेच विराम देऊया. घसा बसलेला आवाजही असून दुरुस्त होत नाही, औषधं चालू आहे, परंतु तुमचं प्रेम आहे म्हणून मार्गदर्शन करण्याची इच्छा होते. आणि मग स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांनी मला जी आज्ञा केली आहे कार्य सुरू ठेवायचं, त्या आज्ञेचं मी पालन करतो आहोत. हा जो निर्मलाबाईंचा जो बक्षीस प्रशस्तीपत्र मिळाल्याचा फोटो आहे, या फोटोमध्ये त्यांना जगभरातील ज्या महिला होत्या, जगभरातील महिलांचं संमेलन त्या ठिकाणी भरलेलं होतं आणि त्या संमेलनाच्या महिलांमध्ये या हिचा सर्वप्रथम क्रमांक आला होता. <coughs> हिने ज्योतिष का आवश्यक आहे, प्राणीमात्राला ज्योतिष कसं महत्त्वपूर्ण आहे याचं विश्लेषण केलेलं होतं. त्यामध्ये सर्व विषय तिने 3 दिवसात घेतलेले होते. जन्मापासून तर मृत्यूपावतर आणि मृत्यूच्या नंतरसुद्धा तिने विश्लेषण ज्योतिषशास्त्रामार्फत केलं होतं. आणि त्याच विश्लेषणाच्या जोरावर मी तुम्हाला काल सांगितलं होतं की आमचा पुनर्जन्म होणार आहे. त्याविषयी वेगळा व्हिडिओ आपण जाहीर करणारच आहोत, सर्वांना कळावं म्हणून. अशी ही माझी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर पत्नी तर होतीच, पण गुरुवर्य होती. असो, स्वर्गातून सुद्धा ती आपल्याला सहाय्य करीत आहे. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. ज्यांना माझे व्हिडिओ आवडत असेल त्यांनी ते शेअर करावे. यंत्रसिद्धी वाटपाचं काम जलद गतीने सुरू आहे. ज्यांना हवी असेल त्यांनी 7 बाय 11चा लिफाफा, त्याच्यावर 25 रुपयाची पोस्टाची तिकीटं आणि ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घाला आणि माझा पत्ता लिहा. विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र 425508 आणि स्पीड पोस्टाने हे पाठवून द्या. असो, आजच्या कार्याचं समापन आपण इथेच करूया.